हॅलो हॅलो हॅलो,
ऐका जरा असं वाटू, आमचे विनोद भाऊ जाधव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे त्यांचे सखा मित्र सतीश सिन्नरकर या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. तर नवीन संकल्प प्रतिष्ठानतर्फे आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतोय.
चालू करू द्या विनोद भाऊ, चालू करू द्या, चालू करू द्या, चालू करू द्या.
ओय शेरनी, शेरनी दादा जरा थोडा मागं होतो का तू? थोडं जरा मागं इकडे. मैं शेरनी हूँ, अकेली निकलती हूँ. कुठं कुठं जाते तिथे? बंधूंनो, गायला बाईंनी आणि मी एक रील गायली ती पाच हजार केली. मॅडम, सकाळी मी एक रील टाकली ना या पोराने माझ्या, तर त्याची तीन हजार गेली. आणि एक ट्रक ड्रायव्हर आहे, ज्यांनी माझ्या गाण्यावर रील केली, ती जरा स्वतः तू चेक करते गाणं किती ह्याच्यावर व्ह्यूजवर. आणि तुमच्या आशीर्वादाने ते गाणं हिट झालं बाजारामध्ये. त्यातला मुकडा सादर करतोय, गाणं कसं असावं. पण अगोदर मी म्हणलं, ए किरण तुला गप्पन धरण, तर बाय म्हणाली तुझ्या काकडीचा छाता म्याता खरं. वैशाली, मी एक गायक असा आहे ना, मी कुठलीच गोष्ट शिल्लक ठेवत नाही माझी. आणि गाता गाता मला म्हणाली, म्हणले आता मी गादा गादा हल्ले का? ए गादा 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 इकडं बघला, आता हल्ली गादा गादा तू. म्हणून तुला माझं सांगणं आहे, के शिळ अन्न आम्ही कधी खात नाही, शिळ अन्न आम्ही कधी खात नाही, जो जय भीम बोलत नाही त्याच्याही मायकाला जात नाही. अग प्रबोधन सोडून तुला नाचायचा जर एवढाच शौक आहे, ए वैशाली, त्या गौतमी पाटीलवाली नाचकाम का करत नाही? त्याच्यात पैसा बी नाही बाई. गाणं कसं पाहिजे? माझी एक रील जी फेमस झाली त्यातला एक मुकडा सादर करतोय, सर्वांनी लक्ष द्या, कारण आता जे अन्याय अत्याचार आपल्यावर झालेले आहेत आपण पाहिलं आहे. आणि म्हणून अरे नका लागू आमच्या नादी, नका लागू आमच्या नादी, आमचा इतिहास वाचा आधी, आमचा इतिहास वाचा आधी, भीमा कोरेगावचा यलगार. अरे लढला आमचा, लढला आमचा एक एक महार. ए वैशाली, म्हणून तुला सांगणं माझं, तू काय कर, तू काय पण कर वैशाली किरण, तुला मी धरेल म्हणजे धरेल. तू काय बी कर, नाही मला तेच येतं, धरायलाच येतं फक्त. ऐक ए वैशाली किरण, तू काय बी कर, मी तुला धरण म्हणजे धरण. बघ भीमाची वाघीण आदरणीय आमच्या ताई शिलाताई गाडोडे यांच्या वतीने हजार रुपये आलेले. अजून मुकडा बी मी फाडला नाही, कारण तुला आहे ना मला जरा उत्तर द्यायचे. मला म्हणते चांदा मी आता करल काय, पण चांदा मी आता होतो का काकडीचा कधी राहता हो काकडीचा काय? तू काय म्हणली त्याला छिलावं लागते, त्याला काय करावं लागतं, म्हणून सुयोग केदार काय म्हणतो ऐक, चांदा मेंदा होत नाही तर त्याचं काय होतं की तू काय पण कर वैशाली किरण, तुला मी धरण म्हणजे धरण, पण ह्या वेळेस हे माझं धरण तुझ्या लय मनात भरण. माझ्या काकडीचा तू चांदा मेंदा करशील मला मान्य आहे, माझ्या काकडीचा तू चांदा मेंदा करशील मला मान्य आहे, पण माझ्याच काकडीचं कोशिंबर करून मी तुला चमच्यानी चारण, चमच्यानी चारण, चमच्यानी चारण.
अरे इसको कठीण बोलते यार, काय बी आंब्याला बंब लावताय यार. हा? अरे नका लागू आमच्या नादी, आमचा इतिहास वाचा आधी, भीमा कोरेगावचा यलगार. अरे लढला आमचा, लढला आमचा एक एक महार, अरे लढला आमचा एक एक महार, त्यानं छप्पन केले ठार. आमचा इतिहास वाचा आधी, आमचा इतिहास वाचा आधी, भीमा कोरेगावचा यलगार. याला स्वर म्हणतात रे.
हॅलो.
अरे लढला आमचा, लढला आमचा एक एक महार, त्यानं छप्पन केले.